शेतकरी मित्रांनो नमस्कार, कृषि ज्ञान मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, 40 ते 50 दिवस झाल्यानंतर आपल्याला कांदा पिकासाठी तिथं दुसरी फवारणी घेणं गरजेचं आहे, कारण या कालावधीमध्ये आपल्या कांदा पिकावर तिथं मावा आणि थ्रिप्स या मुख्य दोन रस शोषण करणाऱ्या किड्यांचा तिथं प्रादुर्भाव झालेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणून यांच्या नियंत्रणासाठी आपल्याला एक चांगलं दर्जेदार कीटकनाशक वापरून यावरती नियंत्रण आणायचं असतं. सोबतच बुरशीजन्य रोगामुळं जे कांदा पिकाच्या पाती करपतात, शेंडे पिवळे होतात, यांना स्टॉप करण्यासाठी आपल्याला इथं चांगलं एक बुरशीनाशक घ्यावं लागतं. आणि कांद्याची ते जास्तीत जास्त फुटवे निघण्यासाठी, जाडमाना होण्यासाठी, नवीन पात फुटण्यासाठी आणि ती पात चांगली हिरवीगार होण्यासाठी आपल्याला यामध्ये एक चांगलं विद्राव्य खत किंवा टॉनिक फवारावं लागेल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 4 ते 5 बुरशीनाशक कीटकनाशक टॉनिक सांगतो, ज्यांचा की वापर तुम्ही कांदे पिकाच्या या दुसऱ्या फवारणीमध्ये करू शकता. लक्षात घ्या मित्रांनो, मी सांगितलेल्या 4-5 बुरशीनाशक कीटकनाशक टॉनिकापैकी आपल्याला कुठलंही एक कीटकनाशक बुरशीनाशक टॉनिक वापरायचं आहे. आणि सोबतच जर तुम्ही ते टॉनिक, विद्राव्य खत किंवा बुरशीनाशक याआधी तुमच्या फवारणीमध्ये वापरलं असेल तर परत ते घ्यायचं नाही मित्रांनो, त्याचे चांगले रिझल्ट मिळणार नाही. त्यामुळं मी 4 ते 5 बुरशीनाशक कीटकनाशक टॉनिक सांगण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून शेतकऱ्यांना तिथं अचूक असं औषध निवडता येईल. तर मित्रांनो, यामध्ये कीटकनाशकामध्ये आपण थायमिथॉक्झान प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन हा घटक असणारं बाजारातलं कुठलंही चांगलं कीटकनाशक वापरू शकता, किंवा सिजेंटा कंपनीचं आले का तुम्ही 10 ml प्रति 15 लिटर पंपाने वापरू शकता, किंवा बायर कंपनीचं रिएजंट हे कीटकनाशकसुद्धा तुम्ही वापरू शकता. सोबतच मित्रांनो, सिजेंटा कंपनीचं ॲक्ट्रा या कीटकनाशकाचे सुद्धा तिथं चांगले रिझल्ट मिळालेले आहे, ते सुद्धा तुम्ही कीटकनाशक वापरू शकता. हे झालं कीटकनाशकाबद्दल. आता बुरशीनाशकामध्ये बुरशीजन्य रोगाला नियंत्रण करण्यासाठी आपण सिजेंटा कंपनीचं ग्लोईट हे औषध वापरू शकता, जे की कांदा पिकाच्या करपा रोगासाठी आणि शेंडे पिवळे होण्यासाठी एक चांगलं औषध आहे मित्रांनो, ज्याचे की खूप चांगले रिझल्ट याआधी मला स्वतः घरी आणि भरपूर शेतकऱ्यांनी इथं मिळालेले आहे. त्यामुळे तुम्ही ग्लोईट वापरू शकता. किंवा मित्रांनो, इंडोफिल कंपनीचा अवतार हे सुद्धा करपा रोग चांगलं नियंत्रणात आणतं, चांगले याचे रिझल्ट आहेत, हे सुद्धा तुम्ही वापरू शकता. किंवा मित्रांनो, आता मी जे औषध सांगतोय ते थोडं महाग आहे, परंतु रिझल्ट याचे खूप टॉपचे आहेत. हे औषध आहे आदामा कंपनीचं कस्टोडिया, हे सुद्धा तुम्ही तुमच्या फवारणीमध्ये वापरू शकता. किंवा मित्रांनो, आणखीन एक सिजेंटा कंपनीचं औषध आहे, ते म्हणजे ॲमिस्टार टॉप, तर हे सुद्धा एक चांगलं बुरशीनाशक आहे, पण थोडं महाग जातं, हे सुद्धा तुम्ही आपल्या कांदे पिकाच्या दुसऱ्या फवारणीमध्ये वापरू शकता. त्यानंतर मित्रांनो, राहिला विषय टॉनिकचा, तर मित्रांनो टॉनिक आपल्याला तेव्हाच वापरायचे ज्यावेळेस आपल्याला असं वाटेल की आपल्या कांदा पिकाची तिथं चांगल्या मुळांची वाढ झालेली नाही, पाथींची वाढ होत नाही आहे किंवा माना भरत नाही आहे, अशा वेळेसच आपण टॉनिक किंवा विद्राव्य खताचा इथं वापर करायचा आहे. तर मित्रांनो, कोणकोणते टॉनिक आपण दुसऱ्या फवारणीमध्ये घेऊ शकतो, तर PI कंपनीचं बायोविटाएक्स हे एक टॉनिक आपण वापरू शकतो, ज्यामुळे की आपल्या फुटव्यांची संख्या तिथं वाढेल, त्यामुळे ऑटोमॅटिक आपली कांद्या पिकाची माना तिथं जाड होतील. सोबतच पांढऱ्या मुळांच्या वाढीसाठी सुद्धा हे औषध खूप चांगलं आहे. त्यानंतर मित्रांनो, या औषधाला ऑप्शन आपण सिजेंटा कंपनीचं इसाबिन वापरू शकतो किंवा बायर कंपनीचं ॲम्बिशन वापरू शकतो. तर हे 2 ते 3 टॉनिकपैकी कुठलं एक टॉनिक आपल्याला या फवारणीमध्ये वापरायचं आहे. त्यानंतर मित्रांनो राहिला विषय विद्राव्य खताचा, तर विद्राव्य खतामध्ये आपण 12-61-0 हे विद्राव्य खत वापरू शकतो, ज्यामुळं की आपल्या कांद्या पिकाचा चांगला फुटवा निघालेला आपल्याला पाहायला मिळेल आणि सोबतच चांगल्या माना जाड झालेल्या पाहायला मिळतील. तर मित्रांनो याचं प्रमाण 100 ग्राम प्रति 15 लिटर पंपासाठी आपल्याला घ्यायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे कांद्याची दुसरी फवारणीचं आपल्याला नियोजन करायचं आहे, ज्यामध्ये की एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक, एक टॉनिक आणि एक विद्राव्य खत असे 4 औषधं वापरून आपण कांदा पिकासाठी तिथं दुसरी फवारणी करू शकतो मित्रांनो, ज्याचे की आपल्याला खूप जास्त चांगले फायदे आणि चांगले रिझल्ट मिळणार आहेत. त्यामुळे कांद्याची दुसरी फवारणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी वरदान ठरते. न चुकता आपल्याला ही फवारणी करायची. सोबत फवारणी करतेवेळी न विसरता मित्रांनो सिलिकॉन बेस्ड स्टिकरचा तिथं अवश्य वापर करायचा आहे, ज्यामध्ये की धानुका कंपनीचं तुम्ही वेटसेट वापरू शकता, पूर्वा कंपनीचं ॲक्टिवेट वापरू शकता किंवा KB कंपनीचं बॅलन्स स्टिक वापरू शकता. सगळ्यांचं प्रमाण 5 ml आपल्याला वापरायचं आहे आणि अवश्य सिलिकॉन बेस्ड स्टिकरचा इथं वापर करायचा आहे. आणि मित्रांनो ही फवारणी झाल्यानंतर 15 ते 20 दिवस आपल्याला कुठलीही दुसरी फवारणी करण्याची गरज पडणार नाही आणि ही फवारणी आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळी या 2 वेळेत करायची. दुपारी उन्हाची आपल्याला फवारणी घेणं टाळायचं आहे मित्रांनो, यामुळे आपल्या औषधाचे रिझल्ट तिथं कमी होतात. तर मित्रांनो अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कांदा पिकाच्या दुसऱ्या फवारणीची माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो व्हिडिओची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच जे तुमचे इतर कांदा उत्पादक शेतकरी आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्की चॅनल तिथं सबस्क्राईब करून जा. धन्यवाद.